नमस्कार, स्वागत है आपका इंडिया न्यूज अट्ठाईस में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
चारोटी येथे मंत्री दर्जा पाशा पटेल यांचा बांबू लागवड शेतकरी मार्गदर्शन मेळावा. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चारोटी येथे सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी शेतकऱ्यांना नव्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत श्रमजीवी संघटनेच्या सहकार्याने लागवड शेतकरी मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमात कृषी मूल्य आयोग समितीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र बांबू मिशनचे अध्यक्ष मंत्री दर्जा पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. पर्यावरणीय संकटावर तोडगा म्हणून बांबू लागवडीचे महत्त्व अधोरेखित केले. पाशा पटेल म्हणाले की सध्या तापमान वाढीमुळे भात व चिकू यांसारख्या पारंपरिक पिकांचे मोठे नुकसान होत आहे. अशा परिस्थितीत तापमान नियंत्रणासाठी झाडे लावणे, जगवणे खूप अत्यावश्यक आहे. तीस टक्के झाडांची लागवड केल्यास तापमानात पाच टक्के घट शक्य होते. यापुढे मानवजातीचे रक्षण हवे असेल तर हरित पट्टा वाढवणे, जंगल जगवणे ही काळाची गरज आहे. त्यांनी सांगितले की राज्यात एकवीस लाख हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड करण्याचे उद्दिष्ट असून ठाणे व पालघर जिल्ह्यात एक कोटी बांबू लागवडीचे लक्ष्य आहे. बांबू हे बहुपयोगी पीक असून त्यापासून घरातील वस्तूंपासून ते जैवइंधनापर्यंत अनेक उत्पादने तयार करता येतात. विशेष म्हणजे चार हेक्टर क्षेत्रासाठी शेतकऱ्यांना सात लाख रुपयांपर्यंतचे अनुदान मिळणार आहे. केंद्र सरकारने या अभियानासाठी तब्बल त्रेचाळीसशे कोटी रुपयांचे अनुदान जाहीर केले आहे. सध्या कोळशावर चालणारी ऊर्जा व्यवस्था आता कालबाह्य झाली, त्यामुळे आता बायोमासवर आधारित ऊर्जेकडे वळणे गरजेचे आहे. एक किलो दगडी कोळसा तब्बल दोन हजार अठरा ग्रॅम कार्बन निर्माण करतो, हे लक्षात घेतले पाहिजे. मोठ्या प्रमाणात वाहनांमधून कार्बन बाहेर पडतो, ऑक्सिजनचे प्रमाण कमी झाले आहे. त्यामुळे प्रत्येक मानवाने पर्यावरणकडे लक्ष दिले पाहिजे. प्रांत अधिकारी विशाल खत्री यांनी यावेळी सांगितले की तापमान वाढ ही मोठी समस्या असून तिच्याविरुद्ध लढा देण्यासाठी शासनाने मिशन हाती घेतले आहे. त्यात बांबू लागवडीचा मोठा वाटा आहे. शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. प्रशासन म्हणून आम्ही पूर्ण सहकार्य करू. या कार्यक्रमात कृषी मूल्य आयोग अध्यक्ष पाशा पटेल, वसईचे आमदार स्नेहा दुबे, पालघरचे आमदार राजेंद्र गावित, रामभाऊ वर्णा, सहाय्यक जिल्हाधिकारी रोजगार हमी विजया जाधव, तसेच प्रांत अधिकारी विशाल खत्री, तलासरी तहसीलदार अमोल फाटक, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते व इतर मान्यवर उपस्थित होते. तालुक्यातील अनेक सरपंच, ग्रामसेवक, फॉरेस्ट प्लॉटधारक, शेतकरी मेळाव्यास उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.